पण गाई एक्सपायर झालेली आहे. खूप दुःखद घटना घडलेली आहे. हाच तो नाग आहे ज्याने दोन गायींना, चांगल्या प्रकारच्या गायी होत्या, खूप दूध देणाऱ्या होत्या, त्यांना बाईट होऊन दोन गायी मेलेल्या आहे आणि येत्या 3 वर्षापासून इथंच राहत होता.
इथंच गाय बांधलेली राहायची बेलाच्या झाडापाशी. तर मग तो चावला, गाय गेली.
अरे बाप, दोन गाई गेल्या ना?
हो, दोन गाई गेल्या.
तो
हा 3 वर्षापासून इथंच आहे, बेलाचं झाड आहे.
समोर बघा बेलाचं झाड. तर मित्रांनो बघा, आपण खूप असं अंतर पार करून दादांकडे साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. तर बघू, सुरुवातीला त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. काय नाव आपलं दादा?
शुभम दिलीप दवंगे.
शुभम दादा दिलीप दवंगे हे दादा आहेत. गाव कोणतं?
खुर्द कोकणगाव.
खुर्द कोकणगाव. बघा, आपण वणीपासून जवळजवळ 25 किलोमीटरचं अंतर पार करून आलेलो आहे आणि बघू साप कुठं आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात येईल. व्हिडिओ नक्की बघा. सुरुवातीला आपण दादांचा परिचय दिलेला आहे, तर अजून त्यांना 1-2 मिनिटं सांगू इच्छितो की बघा सुरुवातीला काय झालं, जे त्यांनी मला सांगितलं ते आपल्या समोर सांगणार आहे. बरं, कसं काय हा साप कधीपासून दिसतो?
हा 3 वर्षापासून इथंच आहे, बेलाचं झाड आहे.
समोर बघा बेलाचं झाड बघताय आपण, ते बेलाचं झाड आहे आणि त्यांची इच्छा आहे, त्यांचं असं आहे की 2-3 वर्षापासून साप इथंच फिरतो. आणि आमचं काय कशाला चावला?
आपली एक मोठी गाय होती 50-60 हजाराची.
अरे बापरे.
तर खूप चांगली गाय होती, म्हणजे तिसऱ्या जोपाची गाय होती.
हा हा
तिला इथंच गाय बांधलेली राहायची बेलाच्या झाडापाशी. तर मग तो चावला, गाय गेली.
अरे बाप, दोन गाई गेल्या ना?
हो, दोन गाई गेल्या.
दोन गायींना वाईट झालेला आहे आणि त्या दोन्ही पण गायी एक्सपायर झालेल्या आहे. खूप दुःखद घटना घडलेली आहे. तर बघू आपण, हाच तो पाईप आहे, या पाईपामध्ये साप गेलेला आहे. आणि एक सांगू इच्छितो की बघा, मी गावाला गेलो असताना मला अचानक फोन आला, सुरगाण्याहून येता येता मी डायरेक्ट इकडे आलेलो आहे. तर बघू, माझ्याकडे कोणत्याही प्रकारचं साहित्य नाही, पण मला जो एवढ्या 25 वर्षाचा अनुभव आहे, अनुभवानुसार आपण साप रेस्क्यू करणार आहे.
निघत का नाही? काय ते पाईपातच? हा.
तर आपण बघू शकता
मग पाहिला.
इंडियन कोबरा व्यवस्थित निघालेला आहे.
पुढे घे, पुढे घे थोडं.
ओ my God. तर आपण बघू शकता, हाच तो नाग आहे ज्याने दोन गायींना, चांगल्या प्रकारच्या गायी होत्या, खूप दूध देणाऱ्या होत्या, त्यांना बाईट होऊन दोन गायी मेलेल्या आहे आणि येत्या 3 वर्षापासून इथंच राहत होता. आणि हे बेलाचं झाड आहे बघा, त्यांचं मत आहे जे बेलाचं झाड आहे, बेलाच्या झाडाजवळ हा कोबरा राहत होता. अत्यंत विषारी असून यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर बघा वेदना कशा होतात, उलट्या, मळमळ, ती जागा बधीर होणे असे बरेच लक्षणे आहेत या सापाबद्दल. तर बघा, आपणही कोणता साप चावणार नाही याची पूर्णपणे काळजी घ्या आणि कदाचित जर बाईट झाला तर बाबा भगत, तंत्रमंत्र अशा कोणत्याही विद्येच्या भानगडीत न पडता आपला अमूल्य वेळ हे सरकारी जाण्यात घालवा. आणि जाताना बघा शक्यतो पायी न चालता आपण गाडीमध्येच जा. तर बघा, या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा, हानी, नुकसान न होता योग्य प्रकारे काळजी घेऊन एका प्लास्टिक बरणीमध्ये पॅक केलेला आहे. काही वेळात आपण निसर्गाच्या दिशेने रिलीज करू. मित्रांनो, तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, आपल्या मित्रांसोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण बघा, आम्ही खूप मेहनत करून असे साप पकडून जंगलामध्ये रिलीज करतो. तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, ओके. तर बघा, आपण बघू शकता, खूप मोठा जंगल एरिया आहे. तर बघा, आपण काही वेळापूर्वी पकडलेला इंडियन कोबरा, भारतीय नाग त्वरित निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. आपण एकटाच असल्यामुळे पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकत नाही. तरी बघा, आपण निसर्गाच्या दिशेने त्वरित रिलीज करणार आहे. तो बघा, निघाला आणि फास्ट पद्धतीने गेला. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर.